डॉक्टर तावरेची नियुक्ती मुश्रीफांच्या सांगण्यावरूनच, पावसाळी अधिवेशनात आवाज उठवणार nana patole पुणे प्रकरणावरून आक्रमक. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सांगण्यावरूनच डॉक्टर अजय तावरे यांची वैद्यकीय अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली, अशी कबुली बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर विनायक काळे यांनी बुधवारी दिली. डॉक्टर काळे यांच्यावर ठपका ठेवून त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय सरकारने घेतल्याने ससूनमधील राजकीय हस्तक्षेप थांबवण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ठोस भूमिका घेणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान तावरे यांच्यावर या अगोदरही अनेक आरोप असताना मुश्रीफ यांच्या सांगण्यावरूनच त्यांची निवड करण्यात आली, हे कशासाठी, असा सवाल उपस्थित करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी पावसाळी अधिवेशनात यावर आवाज उठवणार असल्याचं सांगितलं.
बघा, ते पत्र मीडियाच्या समोर आलेलं आहे. आमदाराचं पत्र आणि मुश्रीफांनी त्याला रिमार्क केलेलं आहे. ते पत्र आलेलंच आहे मीडियासमोर, मी पाहत होतो परवा ते पत्राची कॉपी. आता हे कशासाठी झालं? तावरेवर पहिले पण अनेक आरोप होते, त्याला सुप्रिटेंडेंट करायचं, त्याला अधीक्षक करायचं, हा कशासाठी धाडस त्या ठिकाणी केला आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं पाप करायचं या पद्धतीनं. म्हणजे राज्यामध्ये श्रीमंताला जगण्याची संधी आहे, राज्यामध्ये शेतकऱ्यांना आणि गरिबाला जगण्याची संधी नाही, हा संदेश हा भाजप प्रणित सरकार देतं का? हे प्रश्न अनेक निर्माण झालेले आहेत. आज शेतकऱ्यांना आत्महत्या करा किती करायची असेल तर आम्हाला लक्ष द्यायचं नाही, लोक मरत असतील गाड्या चिरडून मध्ये मरा, अशा पद्धतीचं हे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेची अधोगती करायचं काम महाराष्ट्रातलं सरकार भाजप प्रणित सरकार करत असेल तर काँग्रेस कदापि हे सहन करणार नाही आणि म्हणून आम्ही ही लढाई उभी केली. Thank you.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.